व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. प्रश्न बघा, 23 क्रमवार समसंख्यांची सरासरी 556 आहे, तर त्यातील सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान संख्येतील फरक किती? असा जर प्रश्न परीक्षेत विचारलं तर मित्रांनो सेकंदात तर कसे काढायचे बघा या ठिकाणी ट्रिकनुसार. तर सरळ काय करायचं मित्रांनो, या 23 क्रमवार संख्या दिलेली आहे, या 23चा डायरेक्ट गुणाकार 2 सोबत करायचा आहे. किती येईल? 23 दोन्ही 46, 46 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. मित्रांनो अशाच पद्धतीने शॉर्ट ट्रिकनुसार जर तुम्हाला अंकगणिताचा संपूर्ण सिलेबस जर माझ्याकडून शिकायचं असेल तर आपण आपल्या चॅनलमध्ये 1 फेब्रुवारीपासून दररोज अंकगणिताचा संपूर्ण सिलेबस या ठिकाणी काय करणार आहोत, पूर्ण करणार आहोत. मित्रांनो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जेवढेही विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ बघत आहे त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो, ठीक आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि आपल्याला 1 फेब्रुवारीपासून काय करायचं आहे, अंकगणिताचा संपूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकायचा आहे आपल्या या चॅनलमध्ये. धन्यवाद.